Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असा लौकिक असलेल्या भारतातील लोकशाहीला संपुष्टात आणण्याचं पाप केलं जात आहे. भाजपा सरकार सर्व यंत्रणांच्या माध्यमातून लोकशाही पायदळी तुडवत असून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतांवर दरोडा टाकला जातोय. देशात विरोधी पक्षच नको अशी भाजपची भूमिका आहे. त्यामुळेच हे सर्व सुरू असून महाराष्ट्रात ऑपरेशन लोटस झालंय व आता लोकसभेतही असाच प्रकार सुरू आहे. भ्रष्ट मार्गाने मिळवलेल्या पैशाच्या जोरावर लोकशाही विकत घेण्याचा प्रयत्न म्हणजे ऑपरेशन लोटस असा हल्लाबोल करत हा प्रकार निषेधार्ह आहे असे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. नागपूरमध्ये प्रसार माध्यमांशी बोलताना नाना पटोले पुढे म्हणाले की विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात आलेले सरकार आपल्या मताचे नाही ही जनभावना आहे. आपल्या मतावर दरोडा टाकल्याची जनतेच्या मनात शंका आहे. मारकडवाडीनंतर अशी भावना देश पातळीवर वाढीस लागली आहे. ग्रामसभा ठराव करून मतपत्रिकेवर मतदान घेण्याची मागणी करते. रात्रीच्या अंधारात शहात्तर लाख मते कशी वाढली ते निवडणूक आयोगाने अद्याप तरी सांगितलेलं नाहीये. रात्रीच्या अंधारात लोकशाहीचा खून केला असून निवडणूक आयोगाने समाधानकारक उत्तर दिले नाही तर सर्वोच्च न्यायालयातही जाऊ असं नाना पटोले म्हणाले. भाजपा युती सरकारचे पहिले अधिवेशन नागपुरात होते. राज्यातील जनता अनेक समस्यांचा सामना करते. महागाई, बेरोजगारी, नोकर भरती, शेतकरी आत्महत्या, शेतमालाला हमी भाव देणे अशा मुद्द्यांवर अधिवेशनात चर्चा झाली पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट तीन लाख रुपयांची कर्ज दिली पाहिजे. नोकरी भरती कशी करणार अशा विविध मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा नागपूरच्या अधिवेशनात होणे अपेक्षित आहे. यासाठी नागपूर अधिवेशन कमीत कमी एक महिन्याचे असावे अशी मागणी केली होती. पण भाजपा युती सरकारने केवळ पाच दिवसांचे अधिवेशन सरकार चर्चेपासून पळ काढतीये. एका प्रश्नाला उत्तर देताना नाना पटोले म्हणाले की विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीत वाद नाही. तीनही पक्ष एकत्र बसून विरोधी पक्षनेते नाव निश्चित करतील व नागपूर अधिवेशनात सरकार यावर निर्णय घेतील. काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेता व गटनेता ठरवण्याचा सर्व अधिकार पक्षश्रेष्ठींना दिलेत, त्यावरही लवकरच निर्णय होईल असं नाना पटोले म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.